सोलापूर महानगरपालिका महिला व बालकल्याण समितीच्या वतीने शहरातील महिला व मुलींसाठी विविध 6 प्रकारचे मोफत प्रशिक्षण कोर्स सुरू करण्यात येत आहेत.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका महिला आणि बालकल्याण समितीच्या वतीनं विविध कोर्सेसचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील महिला आणि मुलींसाठी MSCIT, Tally, banking, BFSI, fashion designing, ladies tailoring, beauty parlour आदी 6 कोर्सेसचे मोफत प्रशिक्षण देण्याचं नियोजन आहे. यासाठी 16 ते 45 वर्ष वयोमर्यादा आहे. पिवळे आणि केसरी कार्ड असणाऱ्या महिला आणि मुलींना यासाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. अर्जदार हा शहरातील रहिवासी असला पाहिजे. प्रवेश मर्यादित असल्यानं प्रथम येणाऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड, आधार कार्ड अर्जदार कलर फोटोसोबत अपलोड करणे आवश्यक आहे. पात्र महिला आणि मुलींनी या प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी महापालिकेच्या संकेतस्थळावर 30 जुलैपर्यंत ऑनलाईन अर्ज करावेत, असं आवाहन महापालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी केलं आहे.